सातारा संभाजी ब्रिगेडचा सरकारला इशारा, तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. सातारा प्रतिनिधी. मागील काही दिवसापासून झालेल्या महाभयंकर अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे महाराष्ट्रातील शेतकरी आणि ग्रामीण जनता अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. पिके वाहून गेली, शेतजमीन खरडून गेली, घरदार उद्ध्वस्त झाले, जनावरे, गुरेढोरे, संसार उपयोगी वस्तू, मुलांचे शिक्षण साहित्य सगळं पाण्यात वाहून गेलं. हातात आलेला हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांची जगण्याची उमेद संपुष्टात आली आहे. अनेक कुटुंब बेघर झाली असून येत्या काळात आत्महत्यांची संख्या वाढण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. या भयानक परिस्थितीत राज्य सरकार हातावर हात धरून बसले आहे, असा आरोप संभाजी ब्रिगेडने केला आहे. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देत संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करून पूरग्रस्तांना तत्काळ भरघोस आर्थिक मदत आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली. संभाजी ब्रिगेडच्या निवेदनात म्हटले आहे की, शेतकरी आणि पूरग्रस्तांना आज मदत हवी आहे, उद्या नव्हे. हातात आलेल्या पिकासह जगण्याचा आधारही वाहून गेला आहे. सरकारने जर तातडीने मदत केली नाही तर शेतकरी रस्त्यावर येईल आणि त्याची जबाबदारी सरकारला घ्यावी लागेल.
मी रफिक शेख, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड. आज आपल्याला माहितीच आहे की आज जिल्हाधिकाऱ्यांना महत्त्वाचं निवेदन त्या ठिकाणी आम्ही दिलं आहे की आपल्याला माहीतच आहे की आज महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे बरेच शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे.
शेतकरी आत्महत्या करत असेल तर हा कलंक सरकारवर राहील. ही लढाई आम्ही रस्त्यावर उतरून लढू. निवेदन देताना जिल्हा अधीक्षक रफिक शेख, ॲडव्होकेट दशरथ निकम, जिल्हा संघटक महेश गराटे, सचिव मेहबूब पठाण, जावळी तालुका अध्यक्ष राज गाडे, सातारा संघटक इम्रान कच्ची, सातारा सोशल मीडिया अध्यक्ष संकेत भोईटे, तसेच सौरभ गाडे, आर्यन गाडे, आनंद काळभोर, यश चव्हाण यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचबरोबर काही घरांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने ॲडव्होकेट मनोजदादा आकरे साहेब यांच्या या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी प्रत्येक मंत्र्यांच्या घरासमोर त्या ठिकाणी झुणके बजाव आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रभर निवेदन आंदोलन त्या ठिकाणी चालू असताना आमची संभाजी ब्रिगेडची मागणी अशी आहे की पूर्णपणे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी पूर्णपणे कर्जमाफी त्या ठिकाणी त्यांना दिली गेली पाहिजे.
संभाजी ब्रिगेडने सरकारला इशारा दिला आहे की पूरग्रस्तांना मदत देण्यात विलंब झाल्यास सरकारला चिखलात अडकणारा संघर्ष उभा करू.
त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई त्या ठिकाणी त्यांना दिली दिली गेली पाहिजे.
शेतकऱ्यांचा प्रश्न हा आमच्या लढ्याचा मुद्दा असून आम्ही शांत बसणार नाही.
त्याचबरोबर ज्या घरांचे पडझड झालेले आहे त्यांच्या त्वरित पंचनामे त्या ठिकाणी करून त्यांच्या त्या ठिकाणी भरपाई सरकारनं दिली गेली पाहिजे.
संपादक सुनील रासकर, क्रांती सूर्य न्यूज, सातारा.
प्रत्येक आमदार खासदारांनी बांधावर जाऊन त्या ठिकाणी त्यांचे पाहणी त्यांनी करणं खूप गरजेचं आहे त्या ठिकाणी आवश्यकता असून त्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही आज सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि या संदर्भात आम्ही शेतकऱ्यांच्या पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड त्या ठिकाणी पाठीशी उभे आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.